विनंती आहे की पहिल्या 6ची 6 जागा आपल्या आहेत का, एवढं आम्हाला क्लिअर सांगा, म्हणजे आम्ही तिथून पुढचा कार्यक्रम करतो. 6ची 6 जर जागा आपल्या असतील तर आम्ही 6ची 6 जागा आम्हाला मिळणार आहेत अशाच पद्धतीने आज काम करतोय. त्याच्यामुळं कारण आपल्याकडं पहिल्या 6ची 6 जागा आपणच लढलेल्या आहेत.
पण ते कोण होते? पोलीस निरीक्षक होते का पोलीस उपनिरीक्षक?
परळी असेल 4 आमदार आपले आहेत आणि म्हणजे त्याच्यातलं 3 सोडून गेले, एक आपल्यासोबत आहेत
कायचे असतील? पोलीस उपनिरीक्षक असतील.
ते टाकायला लागले ना
आणि जे दुसरे पडले तिथं सुद्धा आपण राष्ट्रवादी काँग्रेसनीच जागा लढवलेल्या आहेत.
काय म्हणलं?
त्याच्यामुळे 6ची 6 जागा तशा मागच्या वेळेस आपण लढलेल्या असल्यामुळं त्या आपल्याच असल्या पाहिजेत आणि आपल्या राहतील अशी अपेक्षा करू.
वजन पडते त्या बातमी त्या पेपरचं. पोलीस उपनिरीक्षक
पक्षाच्या बाबतीत ज्या लोकांना आमदार व्हायचे त्यांना सर्वांना एकदा पक्षाने तिकीट डिक्लेअर केल्याच्या नंतर आम्ही कुणाला बंधन
बोलून कोण डायरेक्ट
सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक.
घालणार नाही. जसं आमच्या भैयांनी आम्हाला सांगितलं, कुणालाही भेटा, आम्ही कुणालाही भेटू, ज्याला भेटायचं त्याला भेटा आणि ज्याचे मतं घ्यायचे त्याचे घ्या.
झालं का?
त्याच्यानंतर ज्यांनी मतं केले त्यांना मी जाऊन भेटलो तुमचे आभार म्हणून.
एकदा
पण पक्ष जो काम देईल आणि जे सांगेल तेच काम मी करणार आहे.
तात्या गोळीला फोन करून विचारा त्यांनी पोलिसांनी
त्याच्यामुळे भेटणार आणि पक्षाच्या वेळेस लोकसभेची समीकरणं
बाळासाहेबाला टाकले.
तात्याला विचारा की पत्ते सेकंद
वेगळे असतात, विधानसभेची समीकरणं वेगळे असतात. आपल्याला 6 आमदार आणायचेत म्हणून आपण हवेत जाऊन चालणार नाही, आपण लोकसभेला निवडून आलो म्हणून सोडून चालणार नाही.
तात्याला दत्तका म्हणत असतील. तात्या केंद्र नाही का?
आता लोकसभा आली, आता काही अडचण नाही, आता आम्हाला ह्या मतदारसंघात एवढी लीड झाली, त्या मतदारसंघात एवढं मायनस झालं, काही नाही. आता परळीच्या बाबतीत फुलचंद भाऊ बोलले, ताई पण बोलल्या, 75,000 मायनस झालो असलो तरी सुद्धा परळीचा आमदार आपलाच निवडून येणार, ही खुणगाठ तुमच्या आमच्या सर्वांना आहे.
हा
आपल्याला सर्वांना एखाद्या मतदारसंघामध्ये आपण मायनस झालोत म्हणजे तिथं आपली ताकद नाही असं नाहीये.
गार गार नाही काही.
तिथं काय झालंय तुम्हाला आम्हाला सर्वांना
थंड किती होते?
मी काय
माहित आहे. आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोण काय केलंय हेही मला माहित आहे. त्याच्यामुळे पक्षाच्या जवळ जाऊन पक्षाच्या कानात बोलून चालणार नाहीये. पक्षाचा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून ज्यांनी ज्यांनी काम केलंय त्याचं प्रामाणिकतेने मी सांगणार आहे, यांनी कामच केलेलं आहे. आणि ज्यांनी ज्यांनी काम दाखवलंय आपलं त्याचं सुद्धा मी सांगणार आहे की यांनी सुद्धा कुणाच्या भावानी कुठं काय केलं, कुणाच्या मिसेसनी कुठं काय केलं, ह्यांनी रात्री कुठं होता, दिवसा कुठं होता, संध्याकाळी कुठं होता, आमच्या गाडीतून संध्याकाळी कुणाला फोन करायचा, याच्या सहित सगळं रेकॉर्ड आहे. आणि एवढंच नाही तर काउंटिंगला सुद्धा, काउंटिंगला गेलो असताना सुद्धा चार्ट घेऊन आलतो, मध्ये आलतो का नाही, सकाळी 6:30 ते रात्री 10:30 पर्यंत त्या चार्टवर या भूतवर मतदान किती पडणार आहे हे लिहिलेलंच होतं आणि तसंच पडलं.
हॅलो, हा सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आहेत ना ते सारंग साहेब? हा, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक. हो, ठीक आहे.
पिपाणीचा जर अपवाद वगळला तर ती पिपाणीला गेल्यामुळं आकडा तिथं चुकला.
ओके, टाकलं ग्रुपवर.
माझ्या दृष्टीनं मी जेवढे जेवढे आकडे लिहिले तशाला तसे मत झाले, त्याला साक्षीदार जी मध्ये होते ते सर्वजण आहेत. हे म्हणायचे सर्वांना, सर्वजण म्हणायचे यांनी काय केलं, पण ज्यांनी त्या पद्धतीने तुम्ही सर्वांनी साथ दिली त्याच्यामुळे आपण डोकं लावलं. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये काम करताना ती माझी निवडणूक होती म्हणून तुम्ही लढलात. आता जी माझी 6 उमेदवार लढणार आहेत, मी उमेदवार आहे म्हणून मी तुमच्या सोबत राहणार आहे. मी म्हणजे आता Bajarang Sonvane नाही, तर बीड जिल्ह्याचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबाचा खासदार म्हणून तुमच्या सोबत राहणार आहे. त्याच्यामुळे ती ताकद मोठी असणार आहे. त्यावेळेस आपल्याला कोणाला फोन करायचा, जसं आता भाईने सांगितलं की आमचा SP साहेब काय करतात, आमचे कलेक्टर काय करतात, आमचे SDM काय करतात, आमचे DYSP काय करतात, आमचा पोलीस निरीक्षक काय करतो, याच्या सर्वांच्या बाबतीत आदरणीय साहेबांना, जयंतदादांना सर्वांना माहित आहे. एक निगेटिव्ह बातम्या पसार करण्यामध्ये किंवा पसरवण्यामध्ये माहूर असणारे कोण आहे तर भारतीय जनता पार्टीचे लोक. आणि त्यांच्यासोबत आता जे गेलेत तेही त्याच पद्धतीचे, त्याच वृत्तीचे, त्यांना सहनच होईल. बीड जिल्ह्याचा खासदार शरदचंद्रजी पवार साहेबाचा होऊ शकतोय आणि झालाय, हे मान्यच करायला तयार नाहीत. आता तरी मान्य करा, 2 महिने झाले मी शपथही घेतली, शपथ घेतली, आढावा बैठका घेतोय, खासदाराचं काम जिल्ह्याला दाखवतोय, प्रत्येक तालुक्याला प्रत्येक ब्लॉकला जाऊन खासदाराला तो अधिकार आहे की या बीड जिल्ह्यातल्या जनतेला दाखवतोय. इथून मागच्या 15 वर्षाच्या काळात काय झालं? 15 वर्षाच्या काळात कुठल्या एखाद्या खासदारांना जाऊन एखाद्या तालुक्याला ब्लॉक लेवलला बैठक घेतली असं दाखवा. आणि आज एक पोस्ट टाकली जाते, आज कुठेतरी रेल्वेवर बोललं जात आहे. आदरणीय पालकमंत्री महोदयांना माझी विनंती आहे, तुम्ही आज बोलताय, गेली 5 वर्ष झालं तुम्ही पालकमंत्री आहात आणि तुमच्याच भगिनी 10 वर्ष झालं खासदार होत्या, त्यावेळेस रेल्वेचं बोला.
पोलीस स्टेशनची पोलीस निरीक्षक. हॅलो तात्या साहेब, तात्या
आज मी सक्षम आहे, बीड जिल्ह्याच्या जनतेनं मला निवडून दिलंय, त्या जनतेचा सेवक म्हणून मी काम करायला नक्कीच सक्षम आहे.
आलो आता कटाळून घरी तुमची वाट बघून.
आणि बीड जिल्ह्याची रेल्वे मी शपथ घ्यायच्या अगोदर मिटिंग घेतली, बाई आपण घेतली का नाही?
कशाला की कुठं होतो आपण रणजित?
शपथ नंतर अगोदर काम आणि रेल्वेची बैठक घेतली 18 तारखेला, 18 जूनला.
काय की मग तात्या फोन लागला नाही. आलोय आता घरी आलो रणजित आणि फॉर्म भरायला.
आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं की 31 पर्यंत आम्ही एक गाव सांगितलं, इथपर्यंत आम्ही कंप्लीट करून देतो, त्याच्या पद्धतीने कंप्लीट करण्याचं काम चालू आहे.
आता 4-5 4-5 फॉर्म येतात. हो, ते उपनिरीक्षक मॅडम साहेबांना हे केलं ना, त्यांचा म्हणजे त्यांना शुभेच्छा देऊन आला.
हे रेल्वेचं काम फास्ट कसं सुरू झालं की यांच्या पोटात दुखायला लागलं. आणि हे काय म्हणतात मग आता रेल्वेला आम्ही एवढं बजेट दिलं.
हां
कैलासवासी विलासराव देशमुख साहेब ज्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस महाराष्ट्र शासनाचा 50% वाटा आणि त्यावेळेस शरदचंद्रजी पवार साहेब केंद्रामध्ये मंत्री असताना त्यांनी दिलेले हे रेल्वेला मंजुरी आहे, हे तुम्हाला नाकारता येणार नाही.
हो, म्हणलं तुम्ही येता मग जायचं होतं आपल्याला. बरं, जाऊ दे आता, येतो थोड्या वेळाने.
आणि त्याचं काम गेली 15 वर्ष तुम्ही कंप्लीट केलं नाही, ती आम्ही येणाऱ्या बीडला साहेब जिम्मेदारीने सांगतो, तुमचा एक पाईक म्हणून, तुमचा सेवक म्हणून बीड जिल्ह्याला डिसेंबर पर्यंत रेल्वे चालू, या डिसेंबर पर्यंत.
ठेवू का? काय
कारण याच्या पद्धतीने याच्यासाठी फंड्स उपलब्ध आहेत, पैसा उपलब्ध आहे. फक्त कॉन्ट्रॅक्टर यांना भेटला नाही म्हणून करू दिलं नाही का काय मला कळालं नाही. साहेब सगळं आहे की आमच्या बजेटमध्ये रेल्वेला एवढे पैसे मिळाले. तुमचा खासदार जिवंत आहे ना. मी बजेट अर्थमंत्र्याला पत्र दिलेत, माझ्या रेल्वेला कमी पडलेला पैसा द्या. मग आताच्या बजेटमध्ये तुमचा काय संबंध आहे?
या ठिकाणी बदली
10 वर्ष बजेट गेलं तेव्हा काय करत होता, तेव्हा कुठं काम करीत होता हे सांगितलं पाहिजे. आज या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली आष्टी तालुक्यात, पालकमंत्र्यांनी काय एखादं स्टेटमेंट केलं, आदेश दिला? माझ्या धारूर तालुक्याला मागच्या वेळेस गारपीट झाली इलेक्शन मध्ये, मी ज्यावेळेस गेलो त्याच्यानंतर पालकमंत्री येतात, मला ती मागं घोळ. अरे तुम्ही सक्षम म्हणून घेता स्वतःला, लय मिळवून घेता, तुम्हाला जर बघवत नाही तर तुम्ही एकदा काम करून दाखवा. या आष्टी मतदारसंघातल्या सुद्धा पंचनामा झाले पाहिजेत अशा अधिकाऱ्यांना सुद्धा सूचना दिल्यात.